Hello everyone, Anuja's रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आषाढ संपत आलेला आहे, श्रावण काही दिवसांवर आहे. अशा दिवसांमध्ये सगळ्यांच्याच घरात काही ना काही नॉनव्हेज चालूच असेल. यामध्येच आज आपण बघणार आहोत चिकन दम बिर्याणी. अगदी हॉटेलसारखी घरगुती पद्धतीने कमीत कमी साहित्यात स्वादिष्ट अशी चिकन दम बिर्याणी. चला तर मग रेसिपी बघूया. इथं मी 1 किलो बिर्याणी तांदूळ घेतला आहे. तांदूळ छान स्वच्छ निवडून घ्यायचा आणि तांदूळ मी इथे स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे एक साधारण एक ते 1.5 तास. तांदूळ कशासाठी भिजत घालायचं तर यामुळे काय होतं, तांदूळ छान आपला फुलतो शिजवल्यानंतर. धुवून घेतलाय. आता यामध्ये पाणी टाकून मी एक साधारण 1 ते 1.5 तास तांदूळ भिजत ठेवणार आहे. मॅरिनेशनची तयारी करून घेऊयात. सर्वात आधी तर मी येथे कांदा छान बारीक चिरून घेतलाय उभा आणि तो मी तळून घेतेय. छान आपल्याला मॅरिनेशनसाठी कांदा लागणार आहे. 1 किलो चिकनला 1 किलोच कांदा घ्यायचा, कारण दम बिर्याणी ही कांद्याच्या ग्रेव्हीवरच असते, त्याच्यामुळे जेवढं चिकन आहे तेवढा कांदा घेतलाच पाहिजे दम बिर्याणीसाठी. छान असा कांदा मी भाजून घेणार आहे. इथे मी कांदा कापल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे हा कांदा माझा लवकर असं छान कुरकुरीत झालेला आहे, बघू शकता. पेस्ट करून घेऊयात काही पुदिना, कोथिंबीर आणि मिरची याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहे. साहित्य बघूया. 1 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ चिकन धुवून घेतलंय. 1 ते 2 चमचे लाल तिखट, धनेपूड, शाही बिर्याणी मसाला, आले लसूण पेस्ट, मीठ, हळद, कसुरी मेथी, 1 वाटी दही आणि पेस्ट, कोथिंबीर, पुदिना आणि मिरचीची पेस्ट आणि बिर्याणी मसाला. कोणताही बिर्याणी मसाला वापरला तरी चालेल. 1 वाटी दही मॅरिनेशन करून घेऊयात. त्यानंतर पेस्ट, साधारण एक 2 ते 3 चमचे पेस्ट आहे ही. आलं लसूण पेस्ट, धनेपूड, शाही बिर्याणी मसाला, लाल तिखट, तिखट किती प्रमाणात हवं आहे त्यानुसार तिखट टाकायचं. कोणाला कमी तिखट आवडते, कोणाला जास्त तिखट. कसुरी मेथी क्रश करून टाकायची, कसुरी मेथीने छान टेस्ट येते. आणि बिर्याणी मसाला. इथे मी कोणताही एक्स्ट्राचा खडा मसाला यूज केलेला नाही आहे, कारण जो बिर्याणी मसाला वापरला आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी खडा मसाल्याची पावडर आहे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्राचा कोणताही खडा मसाला नाही टाकला. मीठ आणि हळद टाकायचं. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. कांदा टाकायचा आहे तळलेला, खूप सारा कांदा, आणि मॅरिनेट करून घ्यायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं हे सर्व. चिकनला हा मसाला सर्व बाजूनी लागला पाहिजे. 1 ते 2 तास आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे झाकून. सकाळी लवकर जर तुम्हाला करायचे असेल तर ही प्रोसेस तुम्ही रात्रीही करू शकता. अगदी रात्रभर चिकन मॅरिनेट करून ठेवलं तरी चालेल. जेवढं चिकन जास्त वेळ आपण मॅरिनेट करू तेवढी टेस्ट छान येते चिकनला. बघू शकता छान असं मसाला मिक्स करून झाला. आता आपण हे ठेवून देऊयात. राईस शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये मी एक अर्ध पातेलं पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये एक अर्धा लिंबाचा रस टाकते. लिंबाचा रस कशासाठी, तर तांदूळ शिजवल्यानंतर काही वेळा काय होतं, पिवळसर कलर येतो शिजवल्यानंतर. लिंबाचा रस टाकल्यानंतर आपल्याला पांढरा शुभ्र असा तांदूळ शिजून होतो. पाणी गरम झाल्यानंतर भिजवलेलं तांदूळ मी ॲड करणार आहे. एक 70 ते 80% फक्त आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, जास्त तांदूळ शिजवायचा नाही आहे. जास्त जर तांदूळ आपण शिजवला तर बिर्याणी बिघडली म्हणून समजा, कारण आपण पुन्हा दम देतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हा तांदूळ पूर्ण परत फुलतो. बघू शकता अगदी हातात त्याचे 1-2 तुकडे होतील एवढ्याच प्रमाणात आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. जास्त तांदूळ शिजवायचा नाही आहे. आणि हा तांदूळ शिजल्यानंतर आपण आता हे गाळून हे चाळणीमध्ये तांदूळ काढून घेणार आहोत, जेणेकरून ते पाणी सगळं निथळेल. आता ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. तेल टाकलं, तेल गरम झाल्यानंतर खूप सारा कांदा, 1 किलो बरोबर कांदा घेतला होता मी, त्याच्यामधला काही कांदा मी फ्राय केला आहे आणि काही कांदा मी ग्रेव्हीसाठी वापरते आहे. कांदा छान मध्यम आचेवर हळूहळू भाजायचा आहे. चिकन दम बिर्याणी आहे त्याच्यामुळे पसारा तर होणारच, त्यामुळे कांदा शिजायला जास्त वेळ घेतो, त्यामुळे आपली घाई होते. तर तसं करायचं नाही आहे. जे मेन जे आहे आपल्या बिर्याणीमधला जो काही हे तर कांदाच आहे, त्याच्यामुळे कांदा छान शिजू द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही कांदा छान ब्राऊन झाला आहे. आता याच्यामध्ये एक 4 ते 5 मी बारीक टोमॅटो चिरून टाकलेले आहेत, छान मिक्स करून घ्यायचे. छान कांदा टोमॅटो एकत्र झाल्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन छान मिक्स करून घ्यायचं आणि या चिकनला जे पाणी सुटेल त्यातच आपलं चिकन शिजवायचं आहे. एक्स्ट्राचं कोणतंही पाणी ॲड करायचं नाही. बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे मिक्स केल्यानंतर एक 10 मिनिट झाकून ठेवूयात. 10 मिनिटामध्ये चिकन शिजून होईल. चिकनला जास्त वेळ लागत नाही शिजायला. झाकून ठेवूयात. एक 10 मिनिटानंतर बघू शकतो आपण ग्रेव्ही तयार आहे. खूप छान असा कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. एक 90 ते 95% आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा वाफेमध्ये ते पुन्हा शिजणार आहे, जास्त नाही शिजवून घ्यायचं. जेवढं गरजेचं आहे तेवढं तर निदान शिजवून घ्यायचंच. खूप छान असं शिजलेलं आहे चिकन, बघू शकता खूप सॉफ्ट असं शिजलं आहे. आता आपण लेअर देऊन घेऊयात. इथे मी सर्वात आधी खाली भाताचा लेअर देणार आहे थोडासा आणि त्यावर थोडी ग्रेव्ही आणि पुन्हा एक लेअर भाताचा. साधारण 1-2 लेअर होतात 1 किलो प्रमाणात. बघू शकता तुम्ही भात किती छान आपला मोकळा झालेला आहे आणि कलरही त्याचा बघू शकता तुम्ही, खूप छान पांढरा शुभ्र कलर आलेला आहे भाताला. छान तांदूळ सगळीकडे पसरवून घ्यायचं. यानंतर त्याच्यावरती ग्रेव्ही टाकायची, छान स्प्रेड करायची ग्रेव्ही सगळीकडे. काजूही भाजून टाकू शकता, इथे मी नाही टाकलेले.
छान ग्रेव्ही झालेली आहे, पसरवून टाकली आपण. आता एक ते 1.5 चमचा कलर, ऑरेंज आणि ग्रीन कलर टाकणार आहे मी. थोडा थोडाच टाकायचा, प्रत्येक लेअरला आपल्याला टाकायचा आहे कलर. ग्रीन, खूप असा कांदा, कांद्याचं प्रमाण योग्य ठेवायचं, त्यामुळेच बिर्याणीला टेस्ट येते. पुदिन्याची पानं, छान असे बारीक चिरलेला पुदिना, कोथिंबीर आणि 1 ते 2 चमचे तूप. अशाच प्रकारे आपण सर्व लेअर देऊन घेणार आहे. लेअर देऊन झालेले आहेत. आता इथे मी जाड तवा घेतला आहे आणि तव्यावरती हे पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये कोळसे गरम केलेत, वाटीमध्ये ठेवलेत कोळसे गरम करून. आणि यामध्ये मी 2 ते 3 चमचे तुपाचे टाकणार आहे आणि तुपामुळे त्याची जी वाफ होणार आहे आणि त्याची जी स्टीम बसणार आहे त्या राईसला, त्याची टेस्ट अफलातून. झाकून ठेवायचं, त्याच्यावरती एक जाडसं जे काय असेल तुमच्याकडे अवेलेबल ते ठेवायचं आणि छान 10 ते 15 मिनिट आपण त्या दमावरती ठेवणार आहोत बिर्याणी. बघू शकता खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे, खूप छान अशी बिर्याणी आपली तयार आहे. नक्की या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Anuja's Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you.